methi aamba म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं, तर मी मेथी आंब्याऐवजी इथे स्टार फ्रूटचा स्टार मेथी बनवलेली आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा, यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, लतिका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात मी दोन चमचे तेल घालते आहे. तेल छान तापलं की त्यात आपण राई, दीड चमचा राई घातलेली आहे, त्याचबरोबर दीड चमचा मेथी घालते आहे. मेथी आणि राई यात खूप छान लागते. त्याचबरोबर दहा बारा लसणाच्या कळ्या घालते आहे आणि याला छान तेलात होऊ द्यायचं. अगदी मंद आचेवरच याला शिजू द्यायचं, म्हणजे मेथी, लसूण आणि आपली जी मोहरी टाकलेली आहे, राई टाकलेली आहे, ते अगदी छान आतपर्यंत शिजते आणि तेलात त्याचा फ्लेवरसुद्धा छान येतो. याला घोटून घ्यायचं. आता इथे बघा मी Star fruit कापून घेतले आहेत. कशा प्रकारे कापले ते पण मी सांगते इथे तुम्हाला. हे जे Star fruit हे बघा अशा प्रकारे मी गोल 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 कापून घेतले आहेत. तर असे हिरवे Star fruit होते, मी त्याच्यावरच्या धारीवरचं सगळं कापून घेतले आणि मग त्याला गोल गोल कापून घेतले आहेत. हिरवे लाईट पिवळसर असे येतात, तर मी यात हिरवेच घेतलेले आहे इथे. आता ते पण कापून घेतले, ते यात टाकून देणार आणि मिक्स करणार, व्यवस्थित घोटून घ्यायचं. अगदी झटपट होते. methi aamba शिजायला तरी थोडा वेळ लागतो, पण याला शिजायला वेळ लागत नाही. Star fruit अगदी लवकर शिजतं. त्याचबरोबर चवीपुरतं मी इथे अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग टाकू शकता. याला पण छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याला झाकण झाकून पाच मिनटं शिजू द्यायचं, म्हणजे आपले Star fruit अगदी सॉफ्ट होणार. आता पाच मिनटं झालेली आहेत, झाकण उघडते, परत एकदा घोटून बघा Star fruit शिजलेत. बघा मी चमच्याने असं हलकंसं दाबते तरी ते सॉफ्ट सॉफ्ट झाले आहेत. आता यात आता आपण सुके मसाले घालूया. व्यवस्थित घोटून झालेलं आहे. यात आता मी घालते आहे अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट. याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे जे सुके मसाले आहे तेलात व्यवस्थित शिजल्या जाईल आणि त्याचा फ्लेवर पण छान येणार. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवनवीन रेसिपीज अवेलेबल आहे, नक्की व्हिजिट करा किंवा माझ्या पेजवर पेजवर व्हिजिट करा आणि कुठली रेसिपी तुम्हाला आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आता इथे मी अर्धी वाटी साखर घातली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त साखर घालू शकता, तुम्हाला जसं आंबट गोड हवं आहे तशानुसार. आता इथे मी अर्धाच वाटी पाणी घालते आहे.
आणि याला छान शिजू देते, कारण की जेव्हा पाण्यात हा रस्सा उकळतो त्यावेळेस त्या रश्श्यात आंबट गोड असा फ्लेवर जातो, तो आंबट गोड असा छान चवीला लागतो. म्हणून याला छान व्यवस्थित अगदी मंद आचेवर उकळू द्यायचं. जास्त फास्ट वगैरे करायचं नाही, नाहीतर रस्सा आटणार. आप-, थोडंच पाणी घालायचं. तुम्ही साखरेऐवजी गूळसुद्धा घालू शकता. आता बघा छान उकळलेला आहे रस्सा. मी अजून दोन मिनटं होऊ देते याला, म्हणजे जो स्टार फ्रूटचा आंबटपणा आहे, साखरेचा गोडपणा त्या रश्श्यात मिक्स होणार आणि चवीला एक नंबर लागणार. बघा मस्त झालेला आहे. आता मला दोन मिनटं झालेली आहेत. आता मी सर्व करते. बघा किती छान दिसते. तर बनवून बघा, खाऊन बघा, त्याचबरोबर आपल्या मित्रांनाही शेअर करून बघा. नक्की कुणाच्या ना कुणाच्या कामी येईल. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.